कुठे गेलती ती हा नुसतं कामाचा नाही पता नुसतं फिरायचं सांगा फिरायला गेलते काय कुठे गेल मग कामाला फिरायलाच गेलती ना कामाला गेल बापा कामाला गेल ती रे इशू इकडे चल काय करायला होय गे औषधाच औषधाचं चल इकडे चल पळव कर पळ आली का तू चल कुठे गेल ती बाई कामाला गेल ती आणि मम्मी मम्मी पण गेली ती मम्मी म मला काय म्हणे मम्मी कामाला नाही गेली म्हणे मी

ये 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 हे माझं बाळ आहे माझ हे माझ आहे माझ हे माझं छोट बाळ माझ बाळ हे माझी आहे शोरी दोघायची माझी आहे बाई तू नाही दोघायची दोघायची आहे खर आणि मग मला चहा करून द्यायच हा चहा करून दिल्ली चहा पिवाट नाही हा मला चहा पिवाट बाई कळे बाजूस काय बडबड बाई तू तू ईश्वरी कोणाची मला पप्पी नको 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 देचा। नको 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 दे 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 नको आग आग द्यायचा तुला नाही हा मला बापू गोड लागले इकडून अरे हे हे दादा बाय दादा हे काय करतोय टोपी कशी घातली टोपी कशी घातली तू अशी अशी घाल टोपी अशी हाताल काय झालं अशी हाताल काय झालं बघा काय झालं हे काय लावलं का हे हे काय लावलं हे असं आम्ही कुठे गेल तू बीट काढायला बीट काढायला गेलती बाप बापरी बीट खाली का बाई बघ की नाही घुबडी टोपी कशी उलटी घातली रे टोपी कशी घातली रे तू दाखव उलटी टोपी कोण मी नाही घातली तूच घातली पाहिजे उलटी टोपी